नाशिक येथील क्रांतिवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात प्रसिद्धी विभाग व मीडिया विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी पत्रकार दिनानिमित्त नाशिक शहरातील पत्रकारांचा सन्मान सोहळा प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके होत्या. याप्रसंगी उपप्राचार्य दिलीप कुटे, दैनिक लोकनामाचे उपसंपादक धनंजय बोडके, नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक कल्पेश लचके, स्टार वन महाराष्ट्र न्यूजचे फयाज पठाण, इरफान पठाण, महाराष्ट्र टाइम्सचे रमेश पडवळ, लक्ष न्यूज संचालक कौशल्य वाखरकर, उत्तर महाराष्ट्र टाइम्स वृत्तवाहिनी संपादक सचिन आव्हाड, अभिषेक भोळे, राष्ट्र सह्याद्री वाहिनीचे हर्षल जोशी, अधिकार न्यूजचे प्रवीण नेटावणे, दिशा न्यूजचे कपिल भास्कर, गुड्डू शेख यांच्यासह नाशिक शहरातील print media, electronic media, digital मीडियाचे अनेक प्रतिनिधी व पत्रकार उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व गुलाब पुष्प देऊन पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. पत्रकारांच्या वतीने कौशल्य वाखरकर, रमेश पडवळ यांनी आपल्या भावना मनोगतातून व्यक्त करून कार्यक्रमात रंगत आणली.
आपण ज्या शहरात राहतो, ज्या विभागात राहतो, ज्या क्षेत्रात राहतो, त्या क्षेत्राचं ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक हे सर्व जो काही वारसा आहे तो जाणून घेणं गरजेचं असतं, कारण पत्रकारिता क्षेत्रात आपण काम करत असतो म्हणून. कारण आपण कोणत्या प्रकारचे प्रश्न समोरच्याला विचारतो ते देखील महत्वाचं असतं. दोन प्रकारचे पत्रकार प्रश्न विचारतात मोस्टली. एक प्रश्न असतो तो समोरच्याच्या फेवरमध्ये असतो आणि एक जो प्रश्न असतो तो समोरच्याच्या अपोजिशन मध्ये असतो. या दोघांमध्ये आपण नेमके प्रश्न कोणते विचारायचे हे त्या पत्रकारावर डिपेंड असतं. या माध्यमातून आपण पत्रकारिता केली पाहिजे, कारण एखादा प्रश्न आपण इतका या या कोटीचा या या ठिकाणी या स्कीम मधून भ्रष्टाचार केला हा देखील प्रश्न विचारायची ताकद पत्रकार ठेवत असतो.
मित्रांनो, सुरुवातीला कृतज्ञता व्यक्त करेल की आज पत्रकार दिनानिमित्त आमची आठवण ठेवली त्याबद्दल. अनेकदा मॅडमनी जसं सांगितलं की खूप टफ जॉब पत्रकारिता आहे. या क्षेत्रात ज्यांची इच्छा आहे.
डॉक्टर पौर्णिमा बोडके मॅडम, महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय प्राध्यापक दिलीप कुटे सर, या ठिकाणी पत्रकार दिनानिमित्त आपण हा जो काही कार्यक्रम घेतो आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपले बरेच पत्रकार मंडळींना आपण आमंत्रित केलं होतं, परंतु आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की आज पत्रकार दिनानिमित्त वेगवेगळी असतात, विविध उपक्रम असतात आणि पत्रकारांचं शेड्यूलही आपल्या.
उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके, उपप्राचार्य दिलीप कुटे यांनी आपल्या मनोगतातून पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देऊन महाविद्यालयाच्या विविध उपक्रमांना प्रसारमाध्यमे प्रसिद्धी देऊन भरघोस पाठिंबा देतात याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त केले.
प्रसिद्धी विभाग प्रमुख डॉक्टर धीरज झालटे यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाची भूमिका विशद केली. सूत्रसंचालन अमृता घोटेकर यांनी केले, तर आभार मीडिया विभाग प्रमुख मेघा बुरकुले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य, उपप्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर धीरज झालटे, मेघा बुरकुले, सरिता देवकर, सुदाम भाबड, विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर शरद काकड, सविता ठुबे, श्वेता खुडे, सोमनाथ धात्रक, निंबा महाजन, छाया वाघ यांच्यासह प्राध्यापक, कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले. कार्यक्रम प्रसंगी डिजिटल मीडिया विभागाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.